शाकुंतलची शताब्दी जेव्हा होती त्यावेळेला नव्या पिढीचं शाकुंतल यावं असं माझ्या वडिलांना म्हणजे जयराम शिलेदारांना असं वाटलं आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की आपण शाकुंतल करूया. नाटक हे एक चित्रकाव्य आहे, याची सार्थता पटवणारं असं हे पद आहे की सखये अनसूये थांब की बाई, येते मी अशी का घाई. आता जुनी चाल अशी होती. सखये अनसूये थांब की बाई, येते मी अशी का घाई. रुतला दर्भांकुर माझ्या पायी, मजला तो दुस्सह होई. साडी कोरांटीस गुंतून जाई, सोडविते तोवरी राही. हे पद खूपच छान आहे, सुंदर आहे, परंतु मला शकुंतलेची भूमिका करताना असं वाटत होतं की हे पटकन सांगून संपतंय. हे पद रसिकांच्या मनात रेंगाळायला हवंय आणि एवढ्यासाठी माझे गुरुजी नीलकंठबुवा अभ्यंकर यांनी या पदाची लय संथ केली आणि आता मी शकुंतला आहे. आश्रमातनं सूचना आलेली असल्यामुळं मला आश्रमाकडे परत जायचंय, पण माझं मन त्या दुष्यंतानं तर चोरून घेतलेलं आहे.
मग काय बरं करावं? हे शकुंतलेचे बहाणे आहेत की तिच्या पायात काटा रुततोय, साडी कोरांटीला अडकली आहे. अडकली आहे म्हणण्यापेक्षा ती स्वतःच त्या कोरांटीवर तो पदर टाकतीये. तर हे बहाणे करत हे पद म्हणायचे. त्यामुळे शब्दन शब्द लोकांपर्यंत गेला पाहिजे, म्हणून ही चाल अशी वेगळी झाली आहे. ती अशी आहे.
शकुंतले, चल ना.